प्रतिनिधींनी अ, सूचना दिलेल्या आहेत. संबंधित विभागाने त्याची नोंद घेतलेली आहे. नगर परिषदेने पुढाकार घेऊन त्या सूचना अ, सूचनांची नोंद घेऊन त्याची म्हणजे पूर्वतयारी सुरू झालेली आहे आणि त्यांनी पटापट त्यांची उत्तरं दिली की आम्ही आता काय करणार, काय करणार. म्हणजे इतकं ॲक्टिव्ह नगर प- पालिका अ, पहिल्यांदा बघत आहे मी. मी आता माझे एक दोन तीन मिटिंग झाल्या, त्याच्यामध्ये अ, जी काही एक लोकांच्या तक्रारी होत्या त्या जास्तीत जास्त नगर पंचायतीच्याच होत्या. अ, तर म्हणजे अ, चांगलं वाटलं की इथे आपण अ, इतकं ॲक्टिव्ह आहेत आणि नक्कीच या सगळ्या गोष्टींचा फरक आपल्या या सण उत्सवामध्ये पडेल आणि अ, यामुळे आपले जे सण उत्सव आहेत ते चांगले अ, पार पडतील. अ, पोलीस विभागाकडनं ज्या अ, सूचना आहेत अ, त्या आम्ही आमच्याकडनं देतोय. अ, गणपती उत्सव हा तीन स्टेजमध्ये आपला हा उत्सव असतो. एक अ, म्हणजे स्थापना, गणपतीची स्थापना, त्यानंतर दहा दिवस जो अ, जे काही कार्यक्रम चालतात गणपतीचे, अ, तो एक दहा दिवसाचा कालावधी आणि एक अ, शेवटचा दिवस म्हणजे विसर्जनाचा, विसर्जनाची मिरवणूक. तर आता स्थापनेसाठी जी काही आपण तयारी करताय, तर अ, गणपती मंडळांना ही विनंती राहील की त्यांनी ऑनलाईन त्यांचे अर्ज सादर करावे आणि प्रॉपर पर सर्व प्रकारच्या परवानग्या त्यांनी हस्तगत कराव्या आणि ज्या अटी शर्तीवर तुम्हाला परवानगी देण्यात येते कृपा करून त्या अटी शर्ती वाचा. तुम्हाला ते लक्षात येईल की तुम्हाला काय काय करायचं आहे आणि ते तुमच्यासाठी चांगलं राहील. तुम्हाला इलेक्ट्रिसिटी विभागाची परमिशन घेणं आवश्यक आहे, तुम्हाला जागेची परवानगी घेणं आवश्यक आहे, तुम्हाला पोलीस विभागाची परवानगी घेणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या परवानग्या घ्यायच्या आहेत. एम एस सी बीची जी इलेक्ट्रिक विभागाची जी परवानगी घेता तुम्ही, ती फार आवश्यक आहे यासाठी की जर तुम्ही अनधिकृत वीज पुरवठा घेतला तुमच्या मंडळासाठी आणि त्यातून जर एखादी दुर्घटना झाली तर याची सर्वस्वी जी जबाबदारी असेल ही त्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची असणार आहे. तरी ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपण कुठ कोणीही अवैधरित्या वीज पुरवठा घेऊ नका आणि यासाठी आपण अ, योग्य ती परवानगी घ्यावी. त्यानंतर अ, गणपतीच्या जो दहा दिवसाचा कालावधी असतो यामध्ये अ, काही मंडळांमध्ये वेगवेगळे कार्यक्रमांचे आयोजन केलं जातं. अ, प्रत्येक गणपती मंडळाला माझी अशी विनंती राहील की त्यांनी अ, आपल्या मंडळांमध्ये अ, वह्या ठेवाव्या, काही रजिस्टर मेंटेन करावे. अ, त्यामध्ये अ, आपले पदाधिकारी कोण कोण आहेत त्यांची सुद्धा लिस्ट असू द्या. कोणत्या दिवशी कोणाची ड्युटी असणार आहे, तिथे कोण थांबणार आहे, दिवसा कोण रात्री कोण, हे आम्हाला सुद्धा कळू द्या. आणि आमच्याकडून अ, प्रत्येक गणपती मंडळासाठी अ, काही अंमलदार नेमण्यात येतील, ते त्या त्या भागामध्ये व्हिजिट करतील, तुमच्याकडे ते भेट देतील. तर आम्ही जेव्हा वरिष्ठ अधिकारी येतो किंवा अ, प्र- आपले ठाणेदार साहेब जेव्हा भेट देतील त्यावेळी ते चेक करतील की माझं बीट अंमलदाराने तिथे भेट दिलेली आहे किंवा नाही. तर अशा पद्धतीने आम्ही गस्त करताना तुमच्या त्या मंडळांना भेटी देत असतो. काही ते ऑब्झर्वेशन आम्ही करत असतो की लोक तिथे हजर असतात किंवा नाही, ते काही आक्षेपार्ह आहे किंवा नाही, व्यवस्थित कार्यक्रम चालतात किंवा नाही, कोणी जेव्हा जास्त गर्दी असते तेव्हा कोणी मुलींची छेडखानी करते की किंवा कसे, अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने पोलीस प्रशासन तुमच्यावर लक्ष ठेवत असते. आणि ज्यावेळी आम्ही येतो त्या रजिस्टरवर तुमच्या सह्या करत असतो की यावेळी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि जो काही प्रकार असेल, जर एखादी घटना असेल तर ती सुद्धा त्याची नोंद केली जाते. तरी माझी विद सगळ्यांना विनंती राहील की आपण अशा पद्धतीने एक रजिस्टर ठेवावं. अशा या दहा दिवसाचा जो कालावधी आहे यामध्ये आमचे लोक येतील, आपल्याला भेट देतील, आपणही त्यामध्ये उपस्थित राहावे. आपल्या आपण जे काही स्थापना करतो मूर्तीची, त्याचं पावित्र्य राखणं, त्याचं एक भक्तिमय वातावरणात त्याचं विसर्जन करणं हे आपली जबाबदारी आहे आणि त्या मूर्तीला व्यवस्थित ठेवणं हे प्रत्येक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे आणि त्यांनी ती पार पाडावी अशी मी सगळ्यांना विनंती करेन. त्यानंतर शेवटचा दिवस असतो मिरवणुकीचा. या मिरवणुकीच्या दिवसामध्ये जे काही तुम्ही वाहन वापरणार आहेत त्याची व्यवस्थित चेकिंग झालेली असणं आवश्यक आहे. कित्येक वेळा असं निदर्शनास येते की मध्ये एखादं म्हणजे सगळे मंडळ रांगेत लागलेले असतात, मिरवणुकीच्या मध्ये एखादा ट्रॅक्टर बंद पडतो, एखादी गाडी बंद पडते आणि मग सगळे रस्ता तिथे ट्रॅफिक अडकतो. तर अशा पद्धतीचे कुठलेही गोष्टी होऊ नये यासाठी तुम्ही जे काही वाहन तुम्ही घेणार आहेत त्याची व्यवस्थित आर टी ओ चेकिंग करणं आवश्यक आहे. ते तुम्ही जे काही वाहनं चालवणार आहेत त्याच्यावर जो ड्रायव्हर वाहन चालक जो आहे तो व्यवस्थित असला पाहिजे, तो सुस्थितीत असला पाहिजे, तो मद्यपान केलेला नसावा, ह्याची काळजी घेणं हे तुमचंच काम आहे. जर आम्हाला तसं काही आढळलं तर आम्ही त्या ते तर वाहन तर आम्ही जप्त करूच, परंतु त्या व्यक्तीवरही कार्यवाही होईल आणि ती कडक कारवाई होईल. तर याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. विसर्जन मिरवणुकीमध्ये आणि एकूणच संपूर्ण गणेशोत्सवाच्या काळामध्ये आक्षेपार्ह कुठलेही देखावे असू नये, आक्षेपार्ह कुठलेही गाणे वाजू नये आणि आपल्या एकंदरीत सर्व कृती या कु कृतीतून कुठलंही आक्षेपार्ह वक्तव्य, मेसेज, सोशल मीडियामध्ये कुठली पोस्ट, असा कुठलाही वागणूक आपल्याकडनं होऊ नये ज्यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला आप गणेश मंडळांसाठी आपल्याला सूचना राहतील. त्याचप्रकारे जी काही ईदची जी संदल निघणार आहे आपल्याला सुद्धा ह्या सेम सूचना लागू आहेत. आपले सुद्धा जे काही देखावे असतील, जे काही वाहनं असतील, ज्या सूचना आम्ही यांना गणपती मिरवणुकीसाठी दिलेल्या आहेत त्या सगळ्या सूचना आपल्याला लागू आहेत. आपल्यासाठी सुद्धा ते वाहनांची जी चेकिंग आहे, चालकांसाठी ज्या सूचना आहेत त्याच्या योग्य पद्धतीने लायसन्स असलं पाहिजे. कोणालाही बसवलं आणि चालवलं आणि कारण त्या देखावे असतात, त्याच्यावर ते लहान लहान मुलं बसलेले असतात. समजा एखादा जर अपघात झाला तर तो चालक कमीत कमी लायसन्स त्याच्याकडे होतं की नाही हा पहिला मुद्दा येतो. तर ह्याची सगळ्यांची काळजी घेणं हे आपलं काम आहे आणि ते आपण घ्यायला पाहिजे. मद्य पिऊन कोणीही त्यामध्ये नसायला पाहिजे आणि मिरवणुकीमध्ये कुठलेही आक्षेपार्ह देखावे किंवा आपले गाणे वाजू नये याची सगळ्यांनी काळजी घेणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने आपण जेव्हा दोन्ही सण साजरे करतो त्यावेळी आपण सजावट करतो. त्या सजावटीमध्ये झेंडे असतात, कमानी असतात, विविध पोस्टर असतात. तर ह्या आपण जेव्हा लावतो ते वेळेतच काढून घेणे ही आपली जबाबदारी आहे, कारण त्यानंतर लगेच दुसरा सण असणार आहे. तर ही प्रत्येक आयोजकांची ही जबाबदारी राहील की त्यांनी जे काही कमानी लावलेले आहे, जे कुठे झेंडे लावलेले आहेत, जे कुठे बॅनर्स लावलेले असतील ते त्यांनी वेळेत त्यांचा कार्यक्रम झाला की काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर जो होणारा कार्यक्रम आहे त्यांची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे की आपण जी काही सजावट करणार आहे, आपण जे काही झेंडे लावणार आहेत, आपण जे काही बॅनर लावणार आहेत ते आपण काढून घ्यावे. त्याही उपर मी नगर परिषदेला विनंती करेल की आपण सुसज्ज राहणे हे फार गरजेचं आहे, कारण त्यासाठी आपल्याला एक पथकच नेमावं लागणार आहे. आणि पुन्हा एकदा मी विनंती करेल की याही कमानी किंवा तुम्ही बॅनर्स किंवा पोस्टर जे काही तुम्ही लावणार आहेत त्याची सुद्धा परवानगी घेणं आवश्यक आहे. विना परवानगी हे लावू नये. आणि नगरपालिकेला माझी सूचना राहील की त्यांनी अशा विना परवानगी जे असतील त्यांच्यावर आपण वेळीच कार्यवाही करावी. तर अशा पद्धतीच्या या पोलीस प्रशासनाकडनं सूचना आहेत. सी सी टी व्हीच्या जे काही सूचना आल्या होत्या त्यावर पोलीस आणि नगर परिषद आपण एकदा सर्वे करावा आणि जे दुरुस्त करण्यासारखे कॅमेरे असतील ते आपण दुरुस्त करून ते आपण सुरू जर करता आले तर अगदी आपल्यासाठी खूप सोपं होऊन जाईल. याची आपण हे करावी. फुलेनगर भागात गस्त वाढवावी अशी एक सूचना आलेली आहे. माझी ठाणेदारांना सूचना राहील की त्यांनी ती वाढवावी. आणि गणपतीचे क्रम ठरविणे ही एक महत्त्वाची सूचना आपल्याकडनं आलेली आहे. तर यासाठी पुन्हा एकदा आपण गणपतीच्या जे पदाधिकारी आहेत, मंडळ, फक्त मंडळांची मिटिंग घ्यावी आणि त्यामध्ये ते काम आपण त्यांना ठरवून द्यावं, जेणेकरून मिरवणुकीच्या दिवशी कुठलाही वादाचा विषय निर्माण होणार नाही. याची काळजी घेणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे. केज शहराची जी काही परंपरा होती, होतीच म्हणेल मी, कारण मागच्या वर्षी गालबोट लागलं, तर ती परंपरा कायम राहिली पाहिजे. जे कुठलं काही गालबोट लागलं असेल ते पुसून टाकायचं आहे आणि आपल्याला सगळं विसरून पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने आपलं नाव आता आपल्याला हे बघा, ठपका लागला की तो ठपका होतो आणि ते पुसण्यासाठी आपल्याला खूप मेहनत करावी लागते. आता ते पुसण्यासाठी तुम्हाला पुन्हा दहा वर्ष पुढचे घालवावे लागतील, तेव्हा कुठे मग लोकांना थोडा विसर पडेल. तर <clears throat> आपण इथे इतक्या चांगल्या पद्धतीने गुण्यागोविंदाने नांदताय आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने सगळे सण उत्सव साजरे करतात आहेत. अरुण साहेबांनी सांगितलं की त्यांची ती जी संदल आहे ती कशा पद्धतीने निघते. तर मलाही आठवते की नागपूरची जी उर्सची जी संदल आहे त्याचं जे उद्घाटन आहे ते भोसले साहेबांच्या त्या हातानेच होतं. तर कुठलाही कार्यक्रम हिंदू मुस्लिम कुठलेही कार्यक्रम आहेत ते सोबत सोबतच होतात आणि एकमेकांच्या साहाय्याने होत असतात आणि त्यामुळेच आपण इतक्या दिवस गुण्यागोविंदाने आणि शांततेने इथं राहत आलेलो आहेत आणि ते आपण असेच राहावं अशी मी सगळ्यांना आवाहन करेल आणि माझे दोन शब्द संपवते. पुन्हा एकदा सगळ्यांना येणाऱ्या ईद ईद मिलाद आणि गणेशोत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
पदाधिकारी तसेच मौलाना यांना मी मीटिंग करता आल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
आपण जो बक्षिसाचा मुद्दा काढलेला होता ते मी म्हणजे आमच्या विभागाकडून मी सांगते की यावर्षी नक्की आपण असाच कार्यक्रम आयोजित करू, एक शांतता समितीची मीटिंग घेऊ आणि एक दोन तीन जे नंबर आहे त्यांना आपण नक्की बक्षीस देऊ.
तो मुद्दा मॅडमकडनं राहिला होता. आपण जी पूर्वीची जी प्रथा होती, जे गणपती शिस्तप्रिय गणपती किंवा उत्कृष्ट देखावा जी मंडळं आहेत त्यांना सुद्धा हरुणबाई आणि आम्ही ठरवून एक असाच मोठा कार्यक्रम ट्रॉफीसह या ठिकाणी देण्याचा, एस पी साहेब येतील किंवा मॅडम येतील तर यांच्या उपस्थितीत असा कार्यक्रम मागच्या वर्षी जो खंड पडलेला आहे तो सुरू करू. आपण या ठिकाणी सर्वजण वेळात वेळ काढून आला त्याबद्दल केज पोलीस ठाण्याच्या वतीने आपले आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपल्याचे जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.